मित्रांनो, दुधोंडी इथं मैदान झालं एक मोठ्या रकमेचं, तालुका पलूस, जिल्हा सांगली. तर या मैदानात विक्रमी खरेदी केलेल्या बैलांना एक विक्रमी यश मिळवले. माझ्यासोबत आहे चिक्याचे मालक अजित शेठ जगताप. तर विचारूया, आज फायनली मोठा विजय मिळवला, काय सांगाल?
आज खूप आनंद झाला मला आज. म्हणजे आनंद म्हणजे बैलांनी आज तो 4 जागेला पळाला, बाक्याबरोबर त्याचा एक नंबर होता, बैल पडला होता. तर आज पडून त्यांनी मला 6 तारखेला एक दिवसाच्या फरकामध्ये एक नंबर केला, म्हणजे खूप आनंद झाला आज.
तो पडला पण तुमचं नाव नाही पडून दिलं.
नाही पडून दिलं नाव आमचं, म्हणजे आम्हाला विश्वास होता. मुळात थोडी भीती वाटायची, काय लखन हा पळणाराच बैल आहे, पळणारा आम्हाला फक्त आपला बैल पडल्यामुळे थोडंसं मला थोडीशी आतून एक माझं मन होतं की बाबा बैल काय इंजरी ओपन होऊ नये कुठली, तसं काय झालेलं नाही. बैल खूप पळाला आज आणि समाधान झालं आमचं.
लखनचं आणि ह्या चिक्याचं ह्या जोडीचं एक विक्रम आहे. जेव्हा ज्यावेळेस पळाली त्यावेळेस चांगल्या प्रकारचा म्हणजे म्हणून एक परफॉर्मन्स आणि चांगल्या प्रकारचं एक यश मिळतं. काय विक्रम आहे तो थोडं सांगा.
बैल हा म्हणजे लखनमध्ये जे पळतोय बैल बरं का, मी 4 मैदान बैल पळाला, चारीमध्ये पहिल्या मैदानाचा 2 नंबर, तो एकच नंबर होता. बैला शिंग अडकलं होतं लखनचं, त्याच्यामुळं फक्त टाकाटाकीमध्ये त्याचा 2 नंबर झाला. तिथून सलग 3 मैदान आहेत बैलाचे, हे एक एक नंबर आहेत बैलाचे. लखन काय वैशिष्ट्य दोन्हीचं पळण्याचं आहे, दोघांचे जे पळण्याचं मुवमेंट आहे बैलाचं, म्हणजे लखनची जी उडी पडते आणि चिक्याची ते सेम पडते, त्याच्यामुळं स स ते अंतर कट होतं. इतर बैलांच्या तुलनेत ही गाडी साधारणपणे एक 50-60 फुटाचा गॅप टाकून जातेच गाडी. हे मात्र महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे दोन्हीमध्ये.
चिक्याविषयी थोडं सांगा, आता दाताला कसं आहे?
चिक्या आता 2 दाती बैल आहे आता, त्याचा तिसरा दात त्यांनी पाडलेला आहे आत्ता बरं का, मागच्या 15 दिवसापूर्वी. आणि चिक्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा लहानपणीपासून घोड्यात पळालेला आहे, म्हणजे थोडं निबार आहेत. घोड्यात पळणारे जे बैल असतात ना, सरासरी ते असे दमत नाहीत आपल्या बैलामध्ये. त्याचं वय 9-10 महिन्याचा होता त्याच वेळेस त्याला म्हणजे ह्या बैलाला लंपी झालता. लंपी होऊन तो एक 15 दिवसामध्ये त्याचं घोड्यात फेरत 7 ते 8 महिने त्या मालकाने पहिल्या काढल्या, 6-7 महिने. आणि कसंही पळायचं तो वाकडे तिकडे. आता मोठी घोडी कशी पळतात, बैल हा घोड्यावडा कधीच पळत नाही आहे, म्हणजे बैला बैलामध्ये बैलावरच पळतो. त्याच्यात हा खोंड पळाल्यामुळे बरं का मला जाणवलं आज त्याचं खासियत जे आहे ना आज कळाले. बैल हा 4 तारखेला बैल पडला सेमीला, तिथं एक नंबर केला बैल, आणि आज एक नंबर केला, त्याला जखम आहे पाठीमागं बैलाला. म्हणजे हे म्हणजे त्यात ते ठामपणा, त्याच्यातलं आतल्या फिटनेस आहे ना खूप मोठा चिक्याचा फिटनेस.
बरं, आता हा हा मला मुद्दा मांडायचा होता आणि हे वाक्य मला बोलायचं होतं, पण ती संधी येत नव्हते. 55 लाख रुपये फिटलं का?
बैलाचे पैसे फिटले ना.
फिटले ना?
हो, फिटले.
कारण यांची आणि माझी चर्चा झाली ज्यावेळेस मोठी खरेदी केली ते त्यावेळेस आपण दाखवलेलं, त्यावेळेस मी सांगितलं लवकरच तुम्ही हे वाक्य बोलचाल, आणि आज ह्यांच्या तोंडा वाक्य आहे की पैसे फिटले.
बैलांनी पैसे तर माझ्या फेडलेच फेडले, पण आज माझ्या म्हणजे भाच्याचा म्हणजे पुतण्याचा माझा बरं का आज बड्डे होता, त्याला एवढं मोठं गिफ्ट दिलं त्याने आज बरं का की खूप मोठं गिफ्ट दिलं.
त्याचा एवढा जीव आहे बरं का त्या, तो साधारणपणे 5 वर्षाचा आहे. त्याला ती नावं कळतात, तो बोलतो क्लासमध्ये, तो पुण्यात असतो, तो हाय सोसायटीमध्ये राहतो थोड्याशा आणि चांगल्या स्कूलला असतो तो पुण्यामध्ये, टॉपर इंटरनॅशनल स्कूलला तो. त्याच्यामुळे त्या लोकांना कळत नाही चिक्या, कॉकटेल, बकासूर हे तो नावं घेतो. <laughs> त्याच्या बड्डे दिवशी त्यांनी त्याला गिफ्ट दिलं.
आणि आज आणि बैलांनी दिलेलं गिफ्ट सगळ्यात मोठं. आता थोडंसं मला सांगा, तुम्ही यशस्वी व्यावसायिक आहात, म्हणजे उद्योजक चांगल्या पद्धतीने आहात, पण बैलगाडी क्षेत्र कसं आहे हे तुम्ही सांगा ठळकपणे, कारण कसं आहे उद्योग वेगळा आणि ही बैलगाड्याचा उद्योग वेगळा आहे.
हे क्षेत्र बरं का जेवढं दिसतं सोपं नाही आहे बरं का. म्हणजे आज मी ज्यावेळेस उतरलो या क्षेत्रामध्ये, आधी मला वाटायचं की 55 लाखाचा बैल घेतला की आपण प्रत्येक दिवशी एक नंबर करू शकतो, पण हे साफ चुकीचं आहे. त्याच्या पाठीमागे खूप परिश्रम लागतात. बैल तुम्ही किती पैशाचा घ्या, त्याला महत्त्व नाही तुमच्या बैलाला, महत्त्व तुमच्या सांभाळण्यापासून आणि बैलाची ठेवण, बैलाची सांभाळणी ठेवण, त्याचं फिटनेस टिकवणं गरजेचं आहे, तरच तो बैल पळू शकतो. असं काही नाही की आज 2 लाखाचा बैल पण तो आज ह्या 55 लाखाची गाडी मारू शकतो. या क्षेत्रात ते कळलं नाही मला.
वा, बरं, आता टीम आहे आणि जसं अजित शेठ म्हणले की टीम महत्त्वाची आहे, तर टीम मेंबर आहेत, अमर आहेत. अमर, बैल कुठं असतो? तुमच्याकडे असतो, पण सांगा बैल कुठं असतो तरी यावर.
बैल आटील ड्रायव्हर तामखडाला बैल असतो, आटील ड्रायव्हरच्या घरी.
म्हणजे अगदी एवढी मोठी रकमेची वस्तू दिली, त्यामुळे जबाबदारी
100% जबाबदारी आहे आणि आम्ही ती यशस्वीपणे पार पाडतो.
होय, बरं, काय काय सांभाळ असतो? म्हणजे ते म्हणले खूप म्हणजे अगदी आवडीनं आणि खूप काळजीपूर्वक सांभाळ करावा लागतो, कारण हा तसं म्हणलं तर म्हणजे बच्चा आहे अजून.
दोन दात बच्चाच येतो. आणि विषय कसा आहे बैलाचा, म्हणजे आमची सांभाळण्याची पद्धत थोडी अलग आहे. कारण आम्ही काय करतो की बैल जेव्हा मैदानात लोक आणतात, समजा त्याला मैदानात नेताना त्याला रंगरंगोटी किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याला देखणा दिसावा हे असं करून बैल मैदानात आणतात आणि तो पळावा प्रत्येकाची अपेक्षा असते. पण बैल पळून गेल्यानंतर जी रिकव्हरी बैलाची असते ती खूप इम्पॉर्टंट असते. जेव्हा तुम्ही
काय करता त्यासाठी सांगा नवीन प्रेक्षकांना.
बैल म्हणजे कसं असतं की समजा तुमचा 800-1000 फूट पल्ला असतो, ते रान तुम्हाला कवर असतं, पण पुढे थांबण्यासाठी जागा व्यवस्थित नसते. कधी कधी बैलाच्या पायाला खाली दगड लागतो, कधी बैल पायाला लचकतो आणि कधी बैलाला विकनेस येतो 3 फेऱ्यामध्ये असं रेग्युलर कंटिन्युअसली पळून. आणि बैलाचं ते टेम्परेचर म्हणा किंवा बैलाचं विकनेस हे चेक केलं पाहिजे टाईम टू टाईम. त्या गोष्टी बैलाला दिल्या पाहिजेत घरी. बैलाची रिकव्हरी खूप इम्पॉर्टंट आहे आणि बैलाची रिकव्हरी फिटनेस बैलाचा चांगला ठेवाल तर बैल तुम्हाला परफॉर्मन्स पण चांगलाच देईल.
मित्रांनो, अजित शेठ यांचे बंधू आहेत, बैलगाड्यात नसतात, कधीतरी प्रेक्षक म्हणून यायचे, पण आज मालक म्हणून येत असतात. तर काय सांगाल दादा, एवढं मोठं यश आणि तुकाराम महाराजांची ओवी आहे, यासाठी केला हट्टहास, काय सांगाल?
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. ज्यासाठी आम्ही हा टास्क केला होता, आमच्या बंधूंचं ह्या क्षेत्रात भरपूर आवड आहे त्यांना. आम्हाला पण आता त्या निमित्ताने आवड तयार झाली आहे. असं नाही की आम्हाला नाद आमच्या रक्तातच आहे.
आणि आज चिक्यानी आमच्या मुलाचा आज बड्डे आहे आणि बड्डे दिवशी त्यानं अख्ख्या घरादाराला एक सुखद आनंदाचा धक्का दिला. आम्हाला अपेक्षित होतं आजचं यश, परंतु असं यश दिलं गुलालात आहे तिथपर्यंत आम्हाला वाटलं होतं, पण आज त्यानं हा एक नंबर करून आमच्या मुलाला बड्डेचं गिफ्ट चांगलं दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या व्यवसायातून ह्या चिक्यामुळं आम्हाला मागील 6 महिन्यापासून नेहमी आनंदाचं क्षण भोगायला मिळतं, कारण व्यवसायाच्या सगळ्या वेळेत वेळच भेटत नाही, पण ह्या चिक्यामुळं आम्ही आनंदाचा दिवस काढतो चिक्यामुळं फक्त.
मित्रांनो बघा, म्हणजे माणसानं गिफ्ट देणं बड्डेला ही समजू शकतो, पण कदाचित ह्या नंदीला मुख्य प्राण्याला कळतं की आपल्या धन्याचा वाढदिवस आहे, तर आज काहीतरी वेगळ्या पद्धतीनं पळलं पाहिजे आणि गिफ्ट दिलं पाहिजे. तर आज चिक्यानं गिफ्ट दिलेलं आहे. जाता जाता मला सांगा, तुम्ही बोलला की नुसता 55 लाखाचा बैल घेतला, तर ते घेतला म्हणून एक नंबरला नाही, त्याच्यासाठी मेहनत आहे. नक्की काय मेहनत आहे ती सांगा, कळू द्या, आणि तुमच्या नजरेनं कशा पद्धतीनं मेहनत केली पाहिजे ते सांगा. काय मेहनत असते पहिल्यांदा ते सांगा.
मुळात बरं का, एक माणसामध्ये ते थोडा म्हणजे बैल बनवायचं, जसं आटील ड्रायव्हर आहे, आटील ड्रायव्हर आज नामांकित ड्रायव्हर आहे तो, बरोबर आहे का? मलाही लांबून तो वाटायचं काय आटील अमर अरे शेतात काय ड्रायव्हर पैशासाठी करतात, बऱ्यापैकी करतात. म्हणजे जवळजवळ मी ड्रायव्हर जे पाहिले त्यातले एक 2-3 ड्रायव्हर जर सोडले तर पैशासाठी करतात. पण ड्रायव्हरांचं मी एक महत्त्वाचं, ज्यावेळेस घरी गेलो पाहायला मी शॉक झालो, ड्रायव्हरांचा बंगला, त्यांचा जे गोटा आहे, हो ड्रायव्हरांचा बरं का गोटा, म्हणजे त्या माणसाला खरंच मी म्हणतो करायची गरजच नाही बरं का, पण त्या माणसाला रक्तात आवड आहे हो.
बंगला आहे त्यांचा,
स्वच्छता एवढी आहे बरं का, लोक म्हणतात आम्ही सांभाळतो बैल बरं का, मी काय म्हणतो मलाही खूप सांभाळण्याचे आमच्या घरी सांभाळू शकतात माणसं आहेत आमची सांभाळणारी बरं का. पण अटल ड्रायव्हरच्या बैलाचं ज्यावेळेस शेण जरी पाठीमागं पडलं पण माणूस काय करतो, एक पडल्यानंतर एक दुसऱ्या मिनिटात ती का पाठीमागं वाढतात लोक, फॅन लावणं बरं का, त्याला टाईम टाईम चारणं माणूस करू शकत नाही आहे, नुसती बोलतात लोक बरं का, आम्ही त्याला काही चारू शकतो.
बरोबर.
आणि खरं सांगतो बरं का, बैलाला ड्रायव्हर बरं का, ते आता ह्या दोघांनाच माहीत आहे, सोनं चारतात. मी त्याचा मग तो विचार करा म्हणजे काय करत असेल लोक. पहिला पेंट नाही आहे तुम्हाला सांगतो आमच्या, त्यांनी स्वतः बरं का दूध घरच्या गायचं बरं का, बरं का त्यांच्या घरच्या गाय दूध बैलाला असतं 4 लिटर, किती पाजायचं, इतकं नियोजन, बैलाला चालवणं, फिटनेस बाबा रोज व्यायामात नेणं बैल 2-2 तास, ही सगळी टीम त्यांची. अमर आज 7-8 किलोमीटरवरून तो डेली येतो सकाळ संध्याकाळ बैलासाठी. काय ही जी मुलं आहेत ना सगळी बरं का, त्यांच्या पाठीमागची 8-9 लोकांची टीम खूप कष्ट करते.
म्हणूनच यश आहे. मला जाता जाता एक शेवटचं सांगा, त्याच्यानंतर मला लखनकडे जायचे, कारण लखनचाही मोठा वाटा आहे ह्या पूर्ण यशात की ठीक आहे व्यवसाय तुम्ही आहे, यशस्वी आहे, सगळ्या गोष्टी व्यवसायातनंच चिक्या घेतला, त्यातून मिळालेलं आहे सगळ्या पूर्ण मालमत्तेतून, पण अशी कुठली गोष्ट आहे जी मला व्यवसायानं कधी शिकवली नाही पण मला बैलगाड्याने शिकवली, अशी कुठली गोष्ट
आहे ना व्यवसायात? मला बरं का एक गोष्ट आहे बरं का, जी आता ह्याच्यामध्ये आमची प्रसिद्धी व्यवसायात आहे, पण ह्याच्यामधली जी प्रसिद्धी आहे, आता हे क्षेत्र एवढं खाली म्हणजे शेतकऱ्यांचं क्षेत्र आहे बरं का, आणि आपला जवळजवळ 65% मराठामध्ये शेतकरी आहेत आणि जी यंग टीम आहे मराठातली बरं का, ह्या क्षेत्रामध्ये खूप वळालेली आहे. ह्याच्यात माझं नाव मराठामध्ये पोचलं, ह्या चिक्यामुळे पोचलं. मी 5 कोटी जरी खर्च केला असता तरी पोचलं नसतं. त्याच्यामुळे मी ह्या क्षेत्राने मला ते शिकवलं आणि जे ग्लॅमर रूप तुमच्यामुळे प्राप्त झाले बा सगळ्यांना, काय हे खूप इम्पॉर्टंट आहे. आज मलाही वाटतं थोडंसं आपण ऐकॉन आहे काहीतरी.
हां मित्रांनो बघा, मी सांगितलेलं घेतल्यानंतर की 5 लाख फिटतील आणि आज त्यांच्या तोंडात वाक्य आलं मित्रांनो. आणि अगदी काहीच दिवसात हे वाक्य आलं की बैलानं 55 लाख फेडले. मित्रांनो ह्याच्याबरोबर सिंहाचा वाटा आहे लखनचा. लखनला भेटूया आणि काय गोष्टी जाणूया. चालू आहे ना वरती माईक. तर मित्रांनो चिक्याबरोबर पळाला लखन. लखननं ज्यावेळेस चिक्या पळाला, मी बोललो मागं आत्ता मुलाखत घेताना, तर एक मोठं यश ही जोडी एकत्र पडलं की कधी पायरा झालेला?
पहिरा एक दिवस आधी झालेला आमचा, कारण की 4 तारखेला चिक्या पळाला होता, तर चिक्या आले पण व्हायचं थोडं चाललं होतं त्यांचं का बाबा नाही हा नाही नाही का, कारण की एका दिवसात आणि त्याच्यातल्या याच्यात त्यांचा बैल बी थोडासा हे लागलं होतं थोडं त्याला, तर मग त्यांनी आपल्याला नाही म्हणले नाही तर पायऱ्याला, आणि आम्ही दोघा तिघाला फोन केलेलं पायऱ्यासाठी, पायरा काय नाही दिला कोणी आम्हाला.
काय म्हणून ना करायची
म्हणजे नाकार म्हणून आता काय अपेक्षा असते आता त्या म्हणजे मोठ्या पायऱ्यात जरा पळालं ना तर लोकांचं असं वाटते का बाबा हा बैल आता दुसऱ्या बैलाला पळू देत नाही एवढा, असं म्हणजे लोकांच्या भावना असते.
आता सर्वसामान्य लोकांची अशी भावना आहे की लखन शहाणा बैल आहे, म्हणजे शेजारच्या बैलाला त्रास देत नाही, शहाणा, आणि त्याच्या टप्प्यात आले कार्यक्रम करणार, असे बरेचसे लोक म्हणतात.
नाही म्हणजे बैलाचं वैशिष्ट्य असं आहे त्याचं का आपल्या गळ्यात एखादं खोंड जरी असलं म्हणजे बच्चा बी असला तरी तो घेऊन जाणार, तासात बी त्याला उतरून नाही देणार, कारण की जेवढा शिस्तीचा म्हणजे एकदम शिस्तीचा बैल आत्ता बैलगाडी क्षेत्रात एवढा दिसतोय, एकदम शिस्तीचा बैल, कळ असू द्या आत ना असू द्या, काय अडचण नाही आपल्याला.
कुठं राहिला होता तुम्ही का डायरेक्ट आला होता छत्रपती संभाजीनगरवरून?
आम्ही इथं विशाल भाऊ आहेत आमचे दुधोंडीचे, त्यांच्या घरी राहिलेलो आम्ही, म्हणजे आमचं म्हणजे जुना दोस्त नाही.
हां, कितवा गुलाल हा ज्यावेळेस इंजरी झाली, म्हणजे आपण पाठीमागे मुलाखत घेतलेली झाली का, आता इंजरी क्लिअर झाली का ते सांगा पहिल्यांदा.
इंजरी क्लिअर तर अजून नाही झाली आमची, कारण की तुम्हाला एक सांगायचं महत्त्वाचं, बैलाचं जे खुरकुजाचे जे आता पायाचे टोपणं निघून पडते तर ते अजून समजा टोपण आका पूर्ण नाही निघलेत आपले, आता थोडेसे राहिले तर आता ते हळूहळू निघतील.
हां, त्रास देतोय
आज थोडा म्हणजे आता पळून आलाय ना,
पळून आलाय. तर मी मित्रांनो जास्त लखनला त्रास देत नाही, लखनच्या वेळोवेळी मुलाखती घेतल्यात, एक मोठा विजय जोडीनं आणि जास्त त्रास देत नाही. अनेक मैदानात लखनने एक नंबर केलेला आहे, तर त्याच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. तर मित्रांनो तुपारी इथं मैदान झालं, तालुका पलूस जिल्हा सांगली येथे, तर त्या मैदानात विजेते झाले चिक्या आणि लखन. फोटो काढ.